नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत निलंगा तालुक्यातील एक प्रगतशील अशा प्रकारचे शेतकरी श्री गोविंदराव पाटील वळसांगवीकर आहेत. आपला जो काही देश आहे कृषीप्रधान अशा प्रकारची अर्थव्यवस्था म्हणून ओळखला जातो आणि शेती हा आपल्या देशातील सर्वात मोठा अशा प्रकारचा उद्योग आहे. पण तरी पण आज आपण बघतो की शेती करायला कोणीही तयार नाही. तर या संदर्भामध्ये आज आपण श्री पाटील यांच्याशी संवाद साधणार. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपला जो काही देश आहे कृषीप्रधान अशा प्रकारचा देश म्हणून ओळखला जातो आणि सगळ्यात मोठा उद्योग हा शेती हा आपल्या देशातील सर्वात मोठा उद्योग आहे. असं असताना देखील आपल्या देशामध्ये शेतकऱ्यांच्या जे काही आत्महत्या आहेत दिवसेंदिवस वाढत चालले आहेत, याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये एकच एक पीक पद्धती हेही कारणीभूत आहे आणि दुसरी गोष्ट पीक पद्धती आपण बदलली पाहिजे. म्हणजे काळानुरूप आपण पूर्वी काय करत होतो, कोरडवाहूमध्ये जुंधळा आणि बाकीचं खरीपामध्ये उडीद मूग घेत होतो. परंतु आता सोयाबीन ही नवीन व्हरायटी, सोयाबीनमध्ये अशा प्रकारचं क्रांती ज्याप्रमाणे झाली आणि उत्पादन वाढलं तशा प्रकारचं नवीन नवीन पिकं घेतलं पाहिजे. एका ते एकाच पिकामध्ये अडकून न पडता की ज्या पिकाला आपल्याला भाव मिळेल अशा प्रकारची पीक पद्धती अवलंब केल्यानंतर शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारून येईल आणि आत्महत्या थांबतील असं मला वाटतंय.
आपल्या देशातील शेती हा सर्वात मोठा उद्योग आहे. असं असताना देखील शेतकऱ्यांना जी काही सामाजिक प्रतिष्ठा पाहिजे ती सामाजिक प्रतिष्ठाच पाहायला मिळत नाही. याचं नेमकं काय कारण आहे सर?
शेतकऱ्याला सामाजिक प्रतिष्ठा आपण मागायची गरज नाही. शेतकऱ्याला सामाजिक प्रतिष्ठा आपोआप मिळते. शेतकऱ्यांना आपल्या शेतीशी म्हणजे एकरूप व्हायला पाहिजे आणि शेती असं मन लावून करायला पाहिजे आणि अभ्यासात्मक शेती करायला पाहिजे. त्याच्यामुळे काय आपल्या उत्पन्नात फरक पडतो. 2 एकरचा शेतकरी सुद्धा अत्यंत म्हणजे स्वाभिमानानं राहू शकतो, अशा प्रकारचं उत्पन्न या ठिकाणी निघू शकतंय असं मला वाटतंय.
सर, शेती परवडत नाही, शेती परवडत नाही असंच आपल्याला ऐकायला मिळतं. नेमकं तथ्य काय?
शेती परवडत नाही म्हणजे काय, तर शेती आपण ज्या पद्धतीने करतो त्याच्यात बऱ्याचशा चुका येतात की पारंपरिक पद्धतीने करणं, त्याच्यात अभ्यासपूर्ण शेती न करणं. एकीकडे आपण आता ऊसामध्ये बघितलो तर म्हणजे कोल्हापूर साईडचे शेतकरी 150 टनापर्यंत उत्पन्न घेतात, पण आपण 40, 50, 60 टनापर्यंतच अजून आपण इथं आहोत. हे म्हणजे आपणाला जे बदल घडवायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे, ते बदल घडवून म्हणजे जास्तीत जास्त उत्पन्न कसं निघेल आणि शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती कसं सुधरल असं नियोजनात्मक शेती केल्यामुळं त्याच्यात म्हणजे नवीन तरुण पिढी ह्याच्यात भाग घेईल असं मला वाटतंय.
सर, आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे ही नवीन जी काही तरुण पिढी आहे, ही नवीन तरुण पिढी शेतीकडे वळायलाच तयार नाही.
हा, मग त्याचे अनेक कारण आहेत. म्हणजे नवीन तरुण पिढी आणि तरुण पिढीला म्हणजे शहराचं आकर्षण वाढलेलं आहे. शहरामध्ये काय, शहरातल्या सुविधा आणि ग्रामीण भागातल्या सुविधा, ग्रामीण भागातले घरं, शहरातले घरं, शहरातले सगळ्या सुविधामुळे त्यांचं आकर्षण शहराकडे वाढलेलं आहे. ही जरी गोष्ट खरी असली तरी जे शहरात जे म्हणजे शहरात जे उत्पन्न मिळणार नाही त्याच्यापेक्षा चांगलं आपण खेड्यात करू शकतो आणि तेवढं मन लावून आपण शेतकऱ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतंय.
शेतकरी हा आपला जो काही उत्पादित केलेला जो काही माल आहे त्या मालाची म्हणा काय करू शकत नाही, भाव ठरवू शकत नाही, ही फार मोठी खंत आहे. याकडे कसे पाहता?
शेतकरी जरी आपण भाव जरी ठरवू शकत नसलो, ही 100% सत्य परिस्थिती आहे. परंतु आपणाला भविष्यात कोणत्या पिकाला कधी भाव येईल असं थोडं शेतकऱ्यांनी बी आर्थिक अभ्यास करायला पाहिजे आणि त्या पद्धतीची पिकं घ्यायला पाहिजे. एकाच एक पिकावर अवलंबून न राहता आणि असं 2-3 पिकं म्हणजे कोणत्या पिकामध्ये आपल्याला एखादी पिकामध्ये कमी भाव मिळाला, आर्थिक नुकसान झालं तर दुसऱ्या पिकात ती कसं भरून येईल याचा विचार आपण करून ते पीक नियोजन करायला पाहिजे.
जर समजा उच्च शिक्षित अशा प्रकारचे जे काही तरुण आहेत हे जर समजा नोकरीच्या मागे न लागता नवीन तंत्रज्ञान अवगत करून जर समजा पारंपरिक शेतीऐवजी आधुनिक पद्धतीने जर समजा ती शेती करू लागले तर आपल्या देशामध्ये निश्चितपणे शेतीमध्ये एक उज्ज्वल अशा प्रकारचं भवितव्य पाहायला मिळेल असं बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं नेमकं?
नाही, अशा पद्धतीनं शेती आणि सरकारचं जर अशा पद्धतीच्या सोयी सवलती जर मिळाल्या शेतकऱ्याला की एखादी MIDC तयार करत असताना त्या शेतकऱ्या तिथं विद्युत पुरवठा केला जातो, तिथं रस्ते तयार केले जातात, त्याच्यानंतर त्याला मार्केट मिळवून दिलं जातं आणि त्याच्यासाठी ज्या सरकार ज्याप्रमाणे प्रयत्न करतं तशा प्रकारचं शेतीला सुद्धा म्हणजे शेतकऱ्याच्या शेतापर्यंतचे रस्ते, शेतकऱ्याला विद्युत पुरवठा वेळेवर, अशा प्रकारच्या जर सोयी सवलती जर दिल्या किंवा अशा प्रकारचं जर शेतकऱ्याला एक उद्योग म्हणून शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन निर्माण झाला तर निश्चितच म्हणजे शेतीसाठी भवितव्य अत्यंत चांगलं आहे.
सरकारच्या सध्या ज्या काही कृषीविषयक अशा प्रकारच्या जे काही योजना आहेत म्हणा किंवा सरकारकडून शेतकऱ्यांना ज्या सोयी सवलती पुरवल्या जातात त्याबद्दल तुम्ही एक शेतकरी म्हणून समाधानी आहात का?
नाही, शेतकऱ्याला ज्या प्रमाणात सोयी सवलती पुरवायला पाहिजे त्या प्रमाणात आता अजून मिळत नाहीत. तर ज्या अंशी आता उदाहरणार्थ मी केळी लावलो, केळी लावलो पण केळीसाठी इथे इन्शुरन्सची सुद्धा सोय नाही म्हणजे निलंगा तालुक्यात की कमीत कमी 25 एकरचे क्षेत्र असावं, अशा प्रकारच्या म्हणजे किचकट म्हणजे मर्यादा घातल्या जातात. मग एका असं माणसाचं इन्शुरन्स ज्यावेळेस आपण काढतो एकही माणसाचं इन्शुरन्स काढण्यासाठी 10 किलोमीटर 20 किलोमीटर त्या ऑफिसचा माणूस जातो आणि इन्शुरन्स घेतो. आणि 2 एकर केळी लावाल तर तिथपर्यंत इन्शुरन्स घ्यायला त्या म्हणजे ठराविक कंपनीच्या माणसाला येऊन इन्शुरन्स घ्यायला काही अवघड गोष्ट नाही. याच्यावर सरकारनं थोडं विचार करावा, केळीसाठी इन्शुरन्स मिळवून द्यावं. केळी अशा अशा पिकासाठी की ज्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं तर म्हणजे भरून निघेल, असं जर सरकारनं उपाययोजना केली तर नक्कीच म्हणजे ही जी वाढती बेकारी आहे ते शेतीत समावून जाईल असं मला वाटतंय.
एक ज्येष्ठ शेतकरी म्हणून श्री गोविंदराव पाटील वळसांगवीकर या मुलाखतीच्या माध्यमातून युवा शेतकऱ्यांना नेमकं काय सल्ला देतील?
तर नवीन जे युवक आहेत शेतीमध्ये, ज्याला जे वडिलोपार्जित शेती आहे आणि शेतीमध्ये येऊ पाहतात, त्यांनी घाबरण्याचं कारण नाही. तर शेतीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीचं जीवन जगता येईल अशा पद्धतीची शेती आता करता येते. तशा प्रकारचं सरकारचं सुद्धा पाऊल सरकार उचललं आहे आणि प्रयत्न आहेत सरकारचे. त्या प्रमाणात जरी सोयी सवलती मिळाल्या तरी सुद्धा आपण म्हणजे 1-2 एकरचा 4 एकरचा शेतकरी पुण्या मुंबईला मजुरी करायला जावं असं मला वाटत नाही आणि ह्या शेतीत सामावून घेतील. कोरोनामधलंही सगळ्यात मोठं उदाहरण आहे की पुण्या मुंबईचे लोक सुद्धा येऊन खेड्या गावामध्ये आले आणि ते सामावून ग्रामीण भागातल्या खेडेगावात शेतकऱ्यांना त्या सगळ्याला सामावून घेतले, त्यांचा उदरनिर्वाह इथं झाला. एकही माणूस म्हणजे भुक्या अभावी इथं काही म्हणजे माणूस म्हणजे त्याला आपलं जीवन संपवावं लागलं अशी परिस्थिती आली नाही. शेतीमध्ये असंख्य अशा प्रकारचे मग अजून सामावू शकतात असं मला वाटतंय.
शेतीला फारच चांगले दिवस येतील असं म्हणतात, तर नेमकं कधी येतील हे दिवस?
शेतीला म्हणजे चांगले दिवस म्हणजे काय, त्याला जर उत्पादन खर्चावर आधारित अशा प्रकारचा भाव मिळाला तर गॅरंटीनं म्हणजे लगेच त्याला चांगल्या प्रकारचे म्हणजे दिवस येतील, त्याला जास्त वेळ लागणार नाही असं मला वाटतंय. उत्पादन खर्चावर आधारित भाव हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
एक शेतकरी म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये समाधानी आहात का?
हो, मी तर अत्यंत अशा म्हणजे समाधानी अशा प्रकारचा आहे. मी शेतीशी एकनिष्ठ राहून मी शेतीच केलो. मला बऱ्याचशा संधी आल्या त्या इतर व्यवसायसुद्धा करण्याच्या, पण मी त्याच्यात न जाता व्यापार करण्याची संधी आली मला, अन्य व्यवसाय करण्याची संधी आली, परंतु कितीही पैसे मिळत असले तर मी शेती सोडून जाणार नाही असा निर्धार करून मी शेतीत आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद सर.
नमस्कार.